नवरा बिना भाकरीचाच ऑफिसला पाठीला आणि ही महादेवाला पाणी घालायली अशी नव्हती. वडापाव खाऊ लागलं, म्हणलं काय <laughs> काय नाही, ती सकाळीच पूजाला गेलती, मग स्वयंपाक कोणीच केला नाही. ममुल्या कुठला नालायका, लाज वाटायला पाहिजे तुला सांगायला, भंगिरी आहे. अशी कुठे पतिव्रत असती होय? नवरा उपाशीच पाठीला आणि ही पांडुरंगाला मंजुळा वाहली आणि महादेवाला बेल वाहली. लेकरा इतकी नवऱ्याची सेवा करते, तिची देवावरी सत्ता. एकाही देवाच्या पाया पडू नकोस, पण कपाळाच्या मालकाला लेकरा इतका जीव लाव, देव तू म्हणशील ते ऐकल. तू का म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. नैवम गिरगावकर लिखितम. मी लिहिलंय काय वाक्य?
ह्या माणसाला काय पाहिजे हे ज्या स्त्रीला कळालं ना, त्या स्त्रीला आयुष्यात कुणाला घाबरायची गरज नाही. त्याला काय पाहिजे हे कळालं पाहिजे. हे ज्ञानेश्वरी बरं का. पतीची या मता अनुसरून, हा शब्द फार महत्वाचा बरं का. पतीच्या मताला अनुसरून म्हणजे त्याला कोणती भाजी आवडते हे बाईला कळलं पाहिजे. जर कळालं तर तो बाहेर जाणार नाही वगैरे वगैरे. काय पाहिजे याचं कारण सांगतो. तुला घर टिकवायचंय, तुला संसार करायचा आहे, तर तुझी जबाबदारी आहे घर चालवणारा अंकित पाहिजे, तुझ्या जवळ पाहिजे. कितीही बुद्धिमान मनुष्य असू द्या, तो जवळ पाहिजे. हेच तर परमार्थ आहे हो. जसं एखाद्या स्त्रीला वाटतं की नवरा हा ताब्यात असावा, घरात लक्ष देणारा असावा, तसंच परमार्थ आहे. भक्ताला असं वाटलं पाहिजे देव.
आपला नवरा हा आपल्यासाठी काम करतो, लक्षात घ्या, त्याला विश्वास पाहिजे. मित्रांनो, आपल्या नात्यात कधी ॲटिट्यूड नसावा, नात्यात एकमेकांचा आदर असावा, नात्यात इगो नसावं. नवऱ्यापेक्षा आपण किती वरचढ आहे हा दाखवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण तो तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी रात्रीचा दिवस करतो, हे सदैव लक्षात घ्या. मी कितीही दिवस वाईट येऊ द्या, एक लक्षात घ्या, सीतामाईला देखील तिच्या वडिलांनी बघून देताना राजपुत्रच दिला होता ना, पण 14 वर्ष वनवास सहन करावा लागला. आमच्या आयुष्यात कमी जास्त संसारात होऊ द्या, पण नवऱ्याच्या पाठीशी सदैव उभं राहावा. एक ना एक दिवस वेळ बदलते, हे कायम लक्षात असू द्या. आमच्या कुठलीही वेळ आयुष्यात सारखी राहत नाही. आमचं काय होतं, वेळ वाईट आली की आम्ही नाराज होतो. अरे जो सूर्य सकाळी होतो त्याला कधी अभिमान नसतो उगवल्याचा, कारण त्याला माहित आहे संध्याकाळी मला मावळायचं आहे.
कार्येषु मंत्री करणेषु दाशी भोज्येषु माता शयनेषु रंभा. कोण म्हणतो स्त्रीने साज करू नये? या श्लोकात सांगितलं तिने भरपूर नटावं, पण शयनेषु रंभा तिनं इतरांसाठी नाही, तिच्या नवऱ्यासाठी नटावं. अलीकडे असं झालंय, ती घरात भुतळणीवाणी राहते.
आणि कुठं जायचं असलं का टोकरभर पावडर लावी ते तोंडाला.
तुमचा मुलगा तुमची सेवा करेल यात काही नवल नाही, ते आपलं रक्त आहे. पण परकेची पोरगी 2 दिवस झाले आपल्या घरात आली आणि आपल्या बापाला, आपल्या आईला आपल्यापेक्षाही गोड प्रेमानं आवाज देते. समजाव देवाला तर दुसरं काही मागायची गरज राहिलेली नाही. बऱ्याच पोरांचा आईवडिलांवर खूप प्रेम आहे, पण ते प्रेम दाखवू सुद्धा शकत नाही, इतकं भयावह वातावरण आहे त्या लोकांच्या घरात. अरे ज्या घरात शॉपिंगला नेल्यावर घरात सुख नांदत असेल, बायको सुखी नांदत असेल, ते विकत आणलेलं सुख आहे. पिकनिकला नेल्याशिवाय बायको घरात नीट राहत नाही, विकत आणलेलं सुख आहे. चित्रपटाला नेल्याशिवाय बायको घरात नीट राहत नाही, विकत आणलेलं सुख आहे. तर राजवाड्यात नवऱ्याला रडवते ती कैकेयी आहे आणि भर वनवासात नवऱ्याला हसवते ती सीता आहे, माई आहे, जानकी मैया आहे. एकीनं राजवाड्यात नवरा रडवला आणि एकीनं वनात नवरा हसवला. इज्जतदार नारीला सुख विकत आणावं लागत नाही. नवऱ्याचा पडलेला चेहरा पाहिला की ती म्हणते, मालक का चेहरा पडला? अगं पंढरपूरला जायचंय मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्यात, अनाईन पेरणीचे दिवस आले. ती म्हणते, बाळ्यान मी आम्ही दोघं जण पेरणी करून घेऊ, 4 मजूर लावू, 8 दिवस कष्टाचे काढू, पण तुमची जर मुक्ताबाई बरोबर चालण्याची इच्छा असेल तर तुम्ही घरी राहू नका, पांडुरंगाकडे जा. मालक अरे 2-4 दिवस कष्टाचे जातील, पण अख्खं वर्ष त्याच पांडुरंगाच्या कृपेनं सुखी जाणार आहे. हिला सुखाला जन्म देणारी स्त्री म्हणतात. त्याला सहन करण्याची भूमिका आहे.
आपला नवरा कसा जरी असला तरी आपला नवरा हा नवराच असतो हे लक्षात ठेवा. आपला एकदा नवरा निघून गेला की आपल्याला आधार देणारं या जगामध्ये दुसरं कोणीच राहत नाही. एकुलता एक आपला नवरा असतो जो आपल्या सुखदुःखात आपल्या पाठीशी उभा राहतो. मग तो कसाही असो, एका दारू पिणारा जरी असला तरी आपला नवरा तो आपलाच नवरा. लक्षात येते माझं बोलणं? त्याच्यामुळं प्रपंच म्हटलं की भांडणं, सुख दुःख होतच असते. प्रपंच म्हणजे कसं आहे माहिती का, तुझं माझं जमाना तुझ्या वाचून कर्माना.
दुसरा मुद्दा आहे, महिला मंडळ तुमच्या काही उत्तरदायित्व देतो. चुकलं माकलं तर माफ करा बुवा. तुम्ही कोणत्याही मंडळाच्या अध्यक्ष बना, काही करा, फक्त तुम्ही ते याचे उपवास धरते ना, ते वैभव लक्ष्मीचे ह्याचे त्याचे, ते उपवास धरा नाही तर नका धरू, पण मी सांगतो तेवढा उपवास धरा. मी पाया पडतो बुवा तुमच्या. 8 दिवसातून एक उपवास तुम्ही मोबाईलचा तरी जा. खरं बोलतो बा मी, चुकलं तर मी आधीच म्हणलो चुकलं माकलं तर माफ करा. सगळ्या नाही बरं का तसल्या. अरे एक दिवस मोबाईल स्विच ऑफ करून पा, खोट नाही सांगत, तुम्हाला कळन. सोन्यासारखे देवानी पोरं दिलेत, आईबापासारखे सासू सासरे दिलेत, आणि पाठीराखा आपला परमेश्वर पती दिलाय. त्याला जर आपण तेवढाच मोबाईलचा वेळ त्यांच्या सेवेत घातला का नाही, घराचं नंदनवन होईल. बाकीचे उपवास फेल जातील, पण आपला मोबाईलचा उपवास सक्सेस होईल. काय मत आहे? काय मत आहे? चुकीचं काहीच बोलत नाही, ऐका.
नाव खराब केल्याने कोणाचं अस्तित्व संपत नसतं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, नाव त्यांचंच खराब केलं जातं जी व्यक्ती कायम चर्चेत असते. म्हणून आपण चर्चेत आहो ना, होऊ द्या बदनामी आपल्यावरती, आपण कधी डगमगायचं नाही, थाटात उभं राहायचं आणि आपण आपलं कार्य.